जुन्या आठवणींना उजाळा, सत्य क था, भाग 181. लेखक राजेंद्र लहानू जाधव. अभिवाचन राजेंद्र लहानू जाधव. पूर्वीच्या काळीपासून, बऱ्याच काळापासून नाटकं, एकांकिका हे असे प्रयोग नाटकगृहामध्ये चालायचे. एखादा लेखक ते नाटक लिहिलं जायचं. एखाद्या विषयावरती नाटकाचा पूर्ण भाग लिहिला जायचा आणि त्याच्यावरती, त्या विषयावरती ते नाटक रचलं जायचं. काही काल्पनिक असायचे आणि काही एकदम सत्य घटनावरती आधारित असायचं आणि त्याच्यामुळेच ते नाटके भरपूर चालायची. मी शाळेत होतो, चौथी पाचवीपासूनच सोमाया शाळेत, साहुळविहीर ह्या ठिकाणी बरेचसे त्यावेळेस साखर कारखाना चालू होता, जोमात चालू होता आणि त्यावेळेस तिथे नाटके भरले जायची आणि नाटकेही असे फार मोठी मोठी नाटके त्यावेळेस चालायची. आणि ती नाटकं पाहण्यासाठी लांब लांबून येणारी माणसं आणि त्या नाटकातला हावभाव तो जणू काही असा सांगत होता की या पृथ्वीतलावर खरोखरच काही हावभावामधून सांगणारे, ते नाटकामधून सांगणारे आणि खरोखरच ते हिरो जसे नाटक करतात, परंतु वास्तुस्थिती अशी सांगत होती की खरोखरच या पृथ्वीवर ते देव अवतरले की काय. आणि त्यांची बोलणी दाटणी पाहून लोकांना ते खरं वाटायचं. खरं वास्तुस्थितीमध्ये ते जायचे आणि ते खरंच आठवण, जुनी आठवणी त्यांना येऊ लागायच्या. आम्ही लहान होतो, ते नाटकं पाहायला जायचो, नाटकं बघायचो आणि आमच्यातही तसेच नाटके करावी असे वाटायचे. बरेचसे मुंबई, पुणा ह्या ठिकाणावरून बरेच कलाकार नाटकं करण्यासाठी यायचे. लक्ष्मीवाडीला साखर कारखान्यामध्ये फार मोठं नाटकगृह बांधलेलं होतं आणि ज्या ठिकाणी ऊसाच्या गाड्या थांबल्या जायच्या, हेलिकॉप्टर थांबले जायचे. सोमाया शाळाच्या पाठीमागे फार मोठे आवार, फार मोठी शेती होती, आवार होता. त्या ठिकाणी ऊस तोडीवाले ऊसाच्या गाड्या त्या ठिकाणी थांबवायच्या आणि लोकही त्या ठिकाणी राहत असत. त्याच्याच बाजूला नाट्यगृह बांधलेलं होतं. त्या ठिकाणी 1983-84 त्याच्या अगोदरचा काळ, भरभराटीचा काळ साखर कारखान्याचा, त्यावेळेस त्या ठिकाणी ते नाटकं भरली जायची. आणि नंतर मी राष्ट्र सेवा दलाचं काम करू लागलो आणि माझ्या अंगातही ती कला येऊ लागली. हळूहळू मीही ती सर्व काही नाटकाची कला शिकून घेतली होती. बरेच बोलणं, कसे बोलावे हे मलाही येऊ लागलं होतं. आणि मग आम्ही राष्ट्र सेवा दलाची लहान लहान मुले नाटकं करायचो खेडोपाडात. ते चिमुकल्यांचे नाटक बघण्यासाठी बरीच गर्दी जमायची आणि आम्हाला आवर्जून बोलावलं जायचं. मग गणपतीच्या वेळेस, ज्यावेळेस गणपती बसले जायचे त्यावेळेस 1, 2, 3 नाटके आमची ठराविक ठिकाणी होत असे, आम्हाला बोलवत असत. आणि ही जुनी आठवणी मी इंटरनॅशनल हॉटेलमध्ये कामाला गेल्यानंतर मला त्या खरातमुळे आणि त्यांच्याच चुलते खरात एक इंटरनॅशनल हॉटेलमध्ये सेक्युरिटीचं काम करत होते, सुरक्षेचं काम करत होते, त्यांनी ते मला आठवण करून दिली.